आमच्या लहानपणी एका शब्दानं दीर्घकाळ आम्हाला स्वतःच्या भ्रमात झुलवत ठेवलं आणि तो शब्द होता च च चटईचा. नमस्कार, अक्षरधूनच्या या साहित्य सफरीवर तुम्हा सर्वांचं स्वागत. माझ्यासाठी बालपण हा अतिशय कुतूहलाचा विषय आहे. बालपणीचा तो निरागसपणा, भावभावनांच्या निरनिराळ्या छटा, खळाळतं चैतन्य आणि निर्मळ वेडेपणा यांना शब्दात बांधण्याचा मी अनेक वेळा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळेस माझे मलाच वाटते की हा प्रयत्नसुद्धा असफल झाला. असो, मला ना बालपण म्हणजे एक नवेपणाचा गंध आलेलं रंगीबेरंगी दुपटंच वाटतं. आणि आज आपण गप्पा मारणार आहोत या बालमनाला झालेल्या निरनिराळ्या भ्रमांवर. तर झालं असं, पूर्वीच्या काळी लोक घरात कमी आणि अंगणातच जास्त दिसायची. रोज संध्याकाळी उन्हं खाली झाली की आम्ही आमच्या भल्या मोठ्या अंगणाची झाडलोट करून घोंगडी किंवा गोधडी अंथरायचो आणि मग त्यावर आमचे खेळ, गप्पा गोष्टी चालत राहायच्या. रात्री जेवण झाल्यानंतर तिथंच चंद्र आणि चांदण्या बघत झोपी जायचो. पूर्वीच्या काळी कसं सगळंच मोठं मोठं असायचं. घरं मोठी, अंगणं मोठी, कुटुंब मोठी आणि माणसांची मनं तर फार मोठी. सणावाराला, जत्रा खेत्रेला कुणी माहेरवाशीण आली तर सगळ्या वस्तीतून तिला चहा पाण्याला, जेवणाला आमंत्रण असायचं. अशीच माहेरवाशीण आमची ठकू. ठकू म्हणजे ती नाही का लांब दाढीवाल्या केरुअण्णा त्यांची लेक. लग्न होऊन 5-6 महिने झाले असतील. तिला चांगल्या बऱ्यापैकी शहरात दिली होती. तिचा नवरा शाळेवर शिपाई होता म्हणे. तर ती आली होती माहेरपणाला. असाच दिवस कल्ला होता आणि आम्ही मुलं अंगणात घोंगडी अंथरून त्यावर खेळत होतो. इतक्यात आईनं हाक मारली, रंगू जा बरं, ठकूला जरा चकुल्या खायला बोलवून आण. मग काय, मी आणि धाकटा निघालो ठकूराणीला बोलवायला. घरून दोघंच निघालो होतो. ठकूच्या घरी जाईपर्यंत दोनाचे चांगले 7-8 झालो. तिच्या दारातल्या कुत्र्याकडे बघत जरा लांबच उभा राहिलो आणि हाक मारली, ठकी अक्का, आईनं बोलावलंय. कुणीतरी आगाऊपणे माझ्या कानाजवळ एक म्हणालं, लवकर बोलावलंय म्हण की, म्हणजे आपल्याला पण लवकर मिळताल चकुल्या. मी लगेचच दुसरी हाक मारली, ठकी अक्का, आईनं लवकर बोलावलंय चकुल्या खायला. घरातूनच ठकूच्या आईचा खणखणीत आवाज आला, अगं ठकू वरल्या आळीच्या कुसुम नानीच्यात गेली चहा प्यायला, आल्यावर लावून देती. बरं बरं म्हणत आमची वरात पुन्हा घराकडे आली आणि आईला सविस्तर बातमी सांगून पुन्हा घोंगड्यावर खेळत बसली.
थोड्याच वेळात ठकू आली. शहरात राहून चांगलीच उजाळली होती. कुठं ती 7-8 महिन्यापूर्वीची गबाळी ठकू आणि कुठंही चापून चोपून साडी नेसलेली, व्यवस्थित वेणी, भारीतल्या चपला आणि चालण्यात एक वेगळाच डौल असणारी ठकू. भारीच अंतर. आली तशी अंगणात बसलेल्या म्हातारा म्हातारीच्या पाया पडली आणि तिथंच आमच्याजवळ बसून गप्पा मारू लागली. काय शुद्ध बोलायला लागली होती ती, अगदी शहरातल्या वाणी. इतक्यात आबा म्हणजे माझे वडील आले. ठकूची विचारपूस करायला लागले. मी घरातून पाण्याचा तांब्या आणला आणि आबांसमोर धरला. अगं ठकूला दिलं का पाणी? तिला दे की आधी. अहो घ्या आबा, मी पिऊनच आले, ठकू शुद्ध भाषेत म्हणाली आणि माझ्याकडे बघून म्हणाली, रंगू, कधीही पाणी देताना त्यावर फुलपात्र ठेवून द्यावं. मी नाक पुसत बरं म्हणालं आणि घरात गेले. ठकूला चांगलं शहराचं पाणी लागलं होतं. ती आबांशी बोलता बोलता म्हणाली, आबा, ही घोंगडी गोदड्या मातीत अंथरून किती खराब होतात बरं, त्यापेक्षा एक चटई का आणत नाही? आम्ही लिंबू टिंबू मंडळी आधीच या नव्या नवलाईच्या ठकूकडे उत्सुकतेने पाहत होतो. तिच्या शहरी बोलण्याची भारीच गंमत वाटत होती. तिनं आबांना चटई आणायला सांगितली. त्यानंतर तिनं चकोल्या खाल्ल्या का ती घरी गेली की नाही मला काहीच आठवत नाही, कारण मी चटईवर बसून हवेत तरंगत होते. हो खरंच. म्हणजे बघा, आम्ही शिवा माळ्याच्या घरी TV बघायला जायचो. त्या काळात अलिफ लैला नावाची मालिका अगदी जीवापाड आवडायची. चटईची ओळख त्या मालिकेमुळेच झाली, नाहीतर घोंगडं आणि लेपाटं या पलीकडे जाऊन आत्ता आत्ता चादर माहीत झाली होती. आता त्या मालिकेतली चटई म्हणजे काही साधीसुधी चटई होती का? त्या हवेत तरंगणाऱ्या चटईवर कुणी बसलं की ती त्या व्यक्तीला पाहिजे तिकडं घेऊन जायची. इतकंच नाही तर आमच्या अंकलिपीत जो च च चटईचा होता ना, त्या चटईचं चित्रसुद्धा असंच हवेत तरंगल्यासारखं. माझ्या मनानं त्या क्षणापासून चटईचाच ध्यास घेतला. तुम्हीच विचार करा ना, चटई म्हणजे आमच्यासाठी काय गंमत असणार होती. म्हणजे बघा, ती चटई अंगणात अशी हवेत तरंगत राहणार, मग पाहिजे तर त्यावर घोंगडा अंथरून झोपायचं निवांत. ठकी अक्का नव्हती का म्हणाली, चटई आणली म्हणजे घोंगडी गोदड्या मळणार नाहीत ते, याचसाठी. झालंच तर आई लांब लांबच्या विहिरीवरून पाणी भरते, त्याऐवजी सरळ या चटईवरूनच पाणी आणता येईल. त्या न्हाव्याच्या म्हातारीची तर दमछाक होते पाणी आणता आणता, तिला पण बिचारीला एखादी खेप आणून देता येईल. रात्रंदिवस चटई असल्यावर काय काय करता येईल.
विचार अगदी इथंपर्यंत गेले की संध्याकाळच्या वेळी सगळ्या मुलामुलींना घरी बोलवायचं, त्यांना चटाईची करामत दाखवायची आणि जत्रेत जसं पैसे देऊन आपण पाळण्यात बसतो तसंच चटईवर बसण्यासाठी सुद्धा पैसे घ्यायचे. हिशोबच लावायचा झाला तर 10 मुलं जर चटईवर बसली आणि प्रत्येकाकडून 10-10 पैसे जर घेतले तरी किती रुपये होतील बरं? हां, 10 वेळा 10-10 पैसे. मज्जाच मज्जा. मोठ्या माणसांना बसायचं झालं तर 20-20 पैसे घ्यायचे. आणि एक करता येईल, गारीगारवाला, दुकानवाला यांना पैसे देण्याऐवजी सरळ म्हणायचं, बाबा तू जरा वेळ चटईवर बस, आकाशात फिरण्याची मजा घे आणि त्या बदल्यात आम्हाला गारीगार दुकानातलं सामान दे. बाजार दिवशी तालुक्याला, कधी मामाच्या गावाला चटईवर बसून जायचं जमल का? कुणास ठाव बाबा, एवढं लांब जाते का नाही. पण एक गोष्ट सांभाळायला पाहिजे, ढोल्या माणसांना चटईवर बसवणं काय कामाचं नाही. फाटली बिटली म्हणजे काय करायचं? 20 पैसेच काय, अगदी 4 आणे दिले तरी ढोल्यांना नाय म्हणजे नाही. माझ्या स्वप्नांचे मनोरे रोज नवी उंची गाठत होते. सगळं नियोजन अगदी व्यवस्थित तयार होतं. आता फक्त चटई आणायची राहिली होती. आबांच्या मागं चांगलाच तगादा लावून धरला. येता जाता उठता बसता एकच, आबा चटई आणा की. माझ्याबरोबर धाकट्यानं पण आबासनी भंडावून सोडलं. एकदा तर आबा वैतागून म्हणालं, ही ठकी आली आणि मागं ही दुखणं लावून गेली. त्यावर बाजल्यावर बसलेली म्हातारी आई म्हणाली, अरे आण की ती चटई का फिटई, लेकरं काय हत्ती घोडं मागायला लागल्यात वय. बोलत बोलतच तिनं कमरेची पिशवी काढली. त्यातून 1 रुपयाच्या, 2 रुपयाच्या, 5 रुपयाच्या अशा 7-8 नोटा काढल्या. पिशवीच्या दुसऱ्या कप्प्यात हात घालून काही नाणी काढली. ती त्या नोटांवर मांडली आणि आबांच्या पुढं ठेवत म्हणाली, बघ तेवढं पुरत्याल का, नाहीतर अजून 10-1 रुपये देते. आबा जरा नरामल्यासारखं झालं. पैसं उचलून कपाळाला लावत म्हणालं, नको नको, मस्त झालं एवढं. सुदैवानं दुसऱ्याच दिवशी तालुक्याचा बाजार होता. आबा सकाळी सकाळीच तालुक्याला निघून गेलं. त्या दिवशी मी शाळेत गेले नाही. खरं खरं सांगायचं तर दिवसभर भूक नाही की ताण नाही. डोळे नुसते आबांच्या वाटेकडे लागलेले. 3 वेळा अंगण झाडून घेतलं. तसं बघायचं तर चटई काही अंगणात राहणार नव्हती, पण तिला पण तरंगत राहायचा कंटाळा आला तर जरा वेळ बसेल अंगणात. खरं तर आबांनी आज नेहमीपेक्षा भलताच उशीर लावला. आईनं माझी घालमेल ओळखली. माझ्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले, जेवून घ्यावं 2 घास, येतील की आबा, भज्याच्या गाड्यावर पुढं बांधायला थांबला असतील, तेवढेच 4 पैसे येत्यात.
मी उदासवाण्या नजरेकडं आईकडं पाहिलं. आता विचार करून मेंदू आणि आबांची वाट पाहून डोळे पार थकले होते. मी धाकट्याला घेतलं आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या पिंपळाच्या पारावर जाऊन बसले. नेहमीप्रमाणेच तिथंही थोड्याच वेळात दोनाचे चांगले 10-12 जण झालो, कारण चटईची हवा चांगलीच लांबवर पसरली होती. पार दिवस मावळल्यावर खांद्यावर सामानाची जड पिशवी आणि काखेत चटईचं वळकोटं धरलेला आबा येताना दिसले. पारावर सगळ्यांनी आबा आले, आबा आले म्हणून गलका केला आणि हा सगळा आनंद मेळा आबांच्या पाठीमागे जल्लोष करत घरी आला. ते काखेतलं भेंडोळं आबांनी अंगणात टाकलं. त्याकडे बघता बघता अतिशय आनंदानं पोटात खड्डा पडतोय की काय असंच वाटलं. आम्ही सर्वांनी बरोबर भेंडोळ्याच्या दोऱ्या सोडल्या. आबा ओसरीवर बसून पाणी पित होते आणि अतिशय समाधानानं आमच्याकडे पाहत होते. त्या भेंडोळ्याला बंधमुक्त करून सरळ अंथरलं. बाजल्यावर बसलेली म्हातारी आई पण चटईकडे निरखून बघत होती. आम्ही सगळेजण चटईवर उड्या मारायला लागलो. लाल, पिवळ्या, हिरव्या कांड्या गुंफून केलेली ती चटई दिसायलाही भारीच मोहक होती. माझ्या अचानक ध्यानात आलं, ही तर उडत नाही. बरोबर आहे, एवढ्या 10-12 जणांचं ओझं घेऊन ती उडणार कशी? मी सगळ्यांना चटईवरून खाली उभं राहायला सांगितलं. वाकून वाकून चटईखाली पाहिलं, पण ती तर अगदी दोन बोटंसुद्धा वर तरंगत नव्हती. काय झालं असेल बरं? आबांनी घेतानाच नीट उडती का ते बघून घ्यायला पाहिजे होतं. का तिला बाजारभर हिंडून कंटाळा आला असेल? काहीच समजेना. अगदी रडू यायची अवस्था झाली. आबांजवळ जाऊन म्हटलं, उडत कशी नाही ही? आबा, आई, म्हातारी आई सगळेच लागले हसायला. आबा म्हणाले, चटई कुठं उडत असती होय? आबांचे हे शब्द ऐकून मला उंच डोंगरावरून खाली पडल्यासारखं वाटलं. पुढे कित्येक दिवस मी चटईवर बारीक लक्ष ठेवून होते, पण ती कधीच हवेत तरंगली नाही. तर या होत्या माझ्या बालमनाला झालेल्या भ्रमाबद्दलच्या गप्पा. पुढील भागांमध्ये अशा अनेक भ्रमांचा उलगडा मी करणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.